Hello, hello, check, hello, hello, check. Hello, check, hello. Hello, hello, check, hello. Hello, check. Hello, check, hello. Hello, check, hello. Hello, check, hello. Hello, check, hello. Hello, check.
ए, तू क्या क्या कर रही है? एक एक जगह पे बैठ, एक ही जगह पे बैठ.
वर्धापन दिन आणि विश्वकर्मा जयंती उत्सव आपण साजरा करत आहोत. या निमित्ताने आज, हॅलो, हॅलो, चला.
ए, मध्ये मध्ये येऊ नको.
पटापट चाललं ना तर लवकर होईल, पटापट चाललं पाहिजे. जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. स्पर्धकांनी लक्ष द्या तिथे. होऊ नये.
Winner, winner.
टेबलाजवळ हात लावायचा आहे.
होती.
स्पर्धा संपलेली आहे तरी पेपर द्यावे लवकरात लवकर आलेले आहेत. मुलांचे चित्रकला घेतले का? पेपर पेपर घेतले का? ओके. लक्ष ठेवा व्यवस्थित. 10 बटाटे, बटाटे 10.
हे गाणी लाव, गाणी लाव.
आपल्याला टाइम जास्त घालवायचा नाही, थोडी गेम खेळायचे आहेत अजून. आणि आता विनर आहे.
आताच्या विनर.
तुम्ही तिघी जणी या, तुम्ही दोघी या. हे वरती या तुम्ही.
पोरांनी
खाली बसा सगळ्यांनी. याचा आवाज वाढव. याचा आवाज वाढव.
कृपया आधी ग्लासला हात लावू नका.
खाली बसा, खाली बसा.
व्हिडिओ ऑपरेटर थोडा आवाज कमी असू दे.
हॅलो, बटाटा शर्यत चालू करतोय आपण. साहेब, जरा तुमचं शूटिंग झालं असेल तर इकडे अजून बटाटे पुढे आहेत.
अर्धवट
1, 2, 3.
पाच पाच स्पर्धक पाहिजे. लावायचा नाही आहे, पडला तर तो बाद.
हॅलो,
विनर आहे.
पुढचे तीन मुलगे बाकी आहेत.
ग्लासला हात लावायचा नाही आहे.
पुढचे तीन मुलं अजून कोण खेळणार आहे याच्यामध्ये? एक मिनिट, आता ह्या तिघींचं होऊ दे, मग आपण रिपीट चालू करू. 1, 2, 3. एक मिनिट थांबाय, थांबा, उभी राहा. आता या छोट्यानं जरा बस बस करा आता. हा आराध्या नाही, आता वेळ नाही तेवढा आपल्याकडे. 1, 2, 3.
3 स्टार.
हॅलो, हा बोल. नाही ना,
तुम्ही ओढू नका, तुम्ही ओढू नका. कोणी गाईड करू नका स्पर्धकांना, त्यांना त्यांचं घेऊ दे. पडलेला आहे, बाद आहे, बाद बाद आहे. सोडा सोडा, बाद आहे. दुसरा प्रयत्न करत राहा.
रिया मुस्ताफट आणि मुस्ताफ आदर्श, आदर्श.
विनर आहे सुधा नेवळकर. नाही, 2 क्रमांक.
हे कुठलं आहे का?
बरं, आता
हो, मिसेस निवळकर आहेत, संतोष निवळकर.
बोला. आवाज, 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 आवाज.
संतोषला बोलवा नाव घ्यायला.
घ्या, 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 लवकर घ्या.
सोन्याची अंगठी, त्यावर नागाची खूण, संतोषरावांचं नाव घेते निवळकरांची सून.
पण एक आहे.
लकी ड्रॉचं 10वं बक्षीस अनाऊन्स होत आहे, टाळ्या वाजवा.
10वं नाव आहे करवल्या, अरे बाबा, सानवी चव्हाण आहे का? सानवी चव्हाण. जोपर्यंत तिकीट लागणार नाही, बक्षीस लागणार नाही, तोपर्यंत दर्शन मॅडम, उषा मॅडम, आपण तिकीट काढायचं आहे. स्मिता दीपक पांचाळ, स्मिता आहे का? या लवकर स्वाती, स्मिता पांचाळ, या लवकर. 10वं बक्षीस समोर, समोर या. लहान मुलांनी सावकाश आणि ज्यांना बक्षीस भेटलेलं आहे त्यांनी कृपया जाऊ नका, कारण अजून लकी ड्रॉ आहे. कितवं बक्षीस आहे? 9वं ना? सौ स्वाती देऊळकर. उषा मॅडम, आपण बक्षीस इथं पुढे. एक जबरदस्त. सानिका श्रीकांत सुतार बाई. बक्षीस झालेले आहे. आणि राठोडकर या बक्षीस द्यायला. हा, माझा नंबर लागायचा आहे अशी कोणतरी म्हणत असेल. बरं, सानिका, सानिका, इकडे ना. तुला हे कसं वाटतंय कार्यक्रमाच्या बद्दल? 2 मिनिटं बोलून जा ना, प्लीज.
खूप छान आहे. सगळ्या बायका आल्यात, छान हे करतायत, एन्जॉय करतायत, त्यामुळे सुंदर आहे सगळं.
पुढचं बक्षीस आलेलं आहे, नाव आलेलं आहे सरिता अनिल विश्वकर्मा. बघा जरा. मंडळाचे अध्यक्ष मंचावरती यायचं आहे. आपली सर्व कमिटी या जरा, ज्येष्ठ कमिटी या जरा बक्षीस देण्यासाठी. हे काय हे बक्षीस आहे बघू. सातवं काय घड्याळ आहे ना?
7 नंबर.
घड्याळ घड्याळ मिळणार आहे. जळणं माझ्याकडे घड्याळच नाहीये.
नाव तरी सांगत जा आता.
घड्याळ आहे का? सातवं बक्षीस का आठवं? सातवं.
7.
सातवं बक्षीस वैशाली आनंद पांचाळ. सोनवडेकर तन्वी, तन्वी सोनवडेकर, सोनवडेकर आली. अरे वा वा वा. विश्वकर्मा समाजसेवाचा आजचा हा हे 10वं वर्ष. मंडळाचे अध्यक्ष श्रीकांत पांचाळ. त्यानंतर जरा बघा ते आता कुठे अडकलं असेल ना ते. खुल्ले होते. चला, चांगलं बक्षीस लागलेलं आहे. तवा. अभय, अभय या इकडे.
रामाने राज्य दिले, भरताने नाकारले, मनीषरावांच्या नावावर सौभाग्य स्वीकारले.
वा वा, जबरदस्त. पांचाळ. त्यानंतर
महाथाळीचे.
मंडळाचे विशाल, योगेश, रोशन, अभय. अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. सुधाकर दहिवलकर आलेले आहेत. सहावं बक्षीस काय आहे? बक्षीस काय आहे? इडली आहे. इडलीचं बक्षीस बघूया कोणाला लागतंय. माधुरी दीक्षित आहे? नाही, माधुरी दीक्षित इकडे कुठे येणार लोकमान्य नगरला. संजीवनी सुतार, सौ संजीवनी सुतार आहे.
निळ्या निळ्या आकाशात विमान चाललं पार, संतोषरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
ओके, धन्यवाद. प्रतिभा कृष्णा साळवी. प्रतिभा आहे का? प्रतिभा कृष्णा साळवी आहेत. जबरदस्त, जोरदार टाळ्या वाजवायचे. सुवर्णा गणेश मेस्त्री, सुवर्णा गणेश मेस्त्री एक.
टेमकरांची मुलगी, साळसकरांची सून, गणेशरावांचं नाव घेते, तुमचा सर्वांचा मान राखून.
श्रद्धा श्री पांचाळ, श्रद्धा पांचाळ.
बरं, 2 मिनिटं. ही मंडळी जी आहेत, येते ग बाई, कोणाला फोन कर येते, सांग लवकर, ठेव जरा, ठेव. जुनी कमिटी आहे, नवीन कमिटी, त्यांच्यासाठी सर्व महिलांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. सर्वांच्या अथक मेहनतीतून हे मंदिर उभं राहिलंय. हा संपूर्ण सांस्कृतिक सामाजिक जो देखाव आपल्या समोर आहे, ह्या सर्वांच्या प्रयत्नाने, आपल्या अथक परिश्रमाने आपण हे सगळं उत्सव साजरे करतोय आणि ही परंपरा अशीच अखंड राहायला पाहिजे, हे आपल्या सर्वांचं आद्य कर्तव्य आहे आणि ते आपण पूर्ण करणार आहोत असं मला विश्वास
ही 10 बक्षिसं ही ऑफिशियल होती जी ठरलेली होती. जसं की आपण एक
आहे. सुषमा संतोष पांचाळ, सुषमा पांचाळ एक पुन्हा एकदा मान. कुकर, इडलीवाल्याने उद्या इडली घेऊन यायचंय, तवावाल्याने उद्या मसाला डोसा आणायचा आहे. वर्षा शिवानंद पांचाळ, पहिलं बक्षीस. जोरदार टाळ्या वाजवायच्यात. बाई किती खुश झाला. जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. आणि जेव्हा त्या घरी जाऊन बघतील ह्या बॉक्स मध्ये कुकर नाही.
लाल कुंकू हिरवा चुडा, लाल कुंकू हिरवा चुडा आहे सौभाग्याची खूण. निवाळकरांचं शिवानंद नाव घेते, निवाळकरांची सून.
एक्स्ट्रा 4 साड्या. बाई मला तरी लागली पाहिजे. ह्या माईकवाल्याकडे मगापासून बघते पण तरी माझी चिठी येत नाहीये. 2 साड्या आहेत आणि 2 काय बक्षीस आहेत बघतो. हा पर्स आहेत, पर्स चालेल मला, पर्स लागली तरी चालेल, लागू दे काहीतरी घरात जाऊन दाखवतोष पेडामकर मामीला या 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 या. बघा जरा चिठी काढायची आहे. रक्षा राकेश पांचाळ, रक्षा राकेश पांचाळ.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणाला हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणाला हास, राकेशरावांचं नाव घेते हळदी कुंकवा दिवशी खास.
महाराज की. देव इथेच आहे बघा. तुमच्या पिशवी, तुमची पिशवी.
हो, नाचत जायचं, नाचत नाचत
नाचत गाणं लय भारी.
नाचत
या हो.
या या दोघी या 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 जरा. हे डान्स होते. हो. जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. आपण म्हणजे डेअरिंग पाहिजे बाबा असं ना. धन्यवाद, तुम्हाला बक्षीस लागलेलं आहे आणि छानपैकी नाव घेतले. तुमच्या दोघांमध्ये तुमची जोडी आम्हाला सर्वांना आवडलेली आहे. त्या जोडीसाठी पण जरा टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि आता त्यांचं नाव घेतोय.
तुळशीला घालते पाणी, विष्णूला करते नवस, राजेंद्र पांचांचं नाव घेते, आज आहे हळदी कुंकवाचा दिवस.
सगळ्यांना आठवण मिळाली तुम्हाला. पल्लवी हेमंत पांचाळ. लय भारी. एक डान्स सगळ्यांना करायचा, सर्वांनी पुढे यायचंय. डान्स मध्ये एक बक्षीस पाहिजे.
आणि नवरा पाटावर बसला हळदीचे.
लय भारी.
सुब्बर मोती मोजू कसे पायात, सुब्बर मोती मोजू कशी, गळ्यात ठुशी वाकू कशी, पायात पैंजण चालू कशी, हेमंतरावांचं नाव घेते विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी.
हे डीजे वाल्या, तुम्ही वाजव की वाजव वाजव.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलाय असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. झाला क्लोज आता वाईट, मान वरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट, माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खारी आता जेवण करून जाईन, सेलिब्रिटी तू मी तुझा पीए बनून राहीन. येणार सेल्फीसाठी क्राऊड मला फील होणार प्राऊड, जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाहिन. करीन कष्ट माझ्या पैशाने घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार. हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. किती मी क्यूट किती गोड किती छान, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. अदा माझी सिंपल नसले जरी डिंपल, हिरोईन दिसते मी हिरोईन. थोडे दिवस थांब अशी लाईन लागेन लांब, मी पण बनूनच दाखवीन हिरोईन. माझी चाशनी तू माझी खास, मी तुझा समर्थक उद्या पण आज मी बोललेलो किस मी, ती बोलली आज नाही म्हणू नको म्हणे इम्रान हाशमी. माथ्याची टिकली पैंजण बांगडी हिऱ्याची अंगठी, मारुती कारवी चांदीचं कंगण सोन्याचं गंठन, करेन गिफ्ट हा करत मजाक मी. पुरी करीन तुझी हर एक विश, नको करू शंका ना सवाल. हाय गुलाबी साडी आणि लाली.
लाल लाल, दिसते ती भारी, म्हणे फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी, म्हणे फोटो माझा काढ.